श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2009व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध चतुर्थी, शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 12/5/1996, बैठक क्रमांक 196. परमपूज्य गुरुदेवांनी सांगली येथे डिसेंबर 1995 रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या भागात म्हणतात, ही गुरुकृपा अशी असते की ही आपण संपादन करावी लागते. ही संपादन करताना शोधावं लागतं, थोडे कष्ट पडतात, हे खरंच आहे. पण हे शोधलं आणि सापडलं असं नाही, तर आपण कृपा संपादन करायला काहीही हरकत नाही. तुम्ही ज्यांनी पूर्वी गुरु केलेले आहेत त्यांना कधीही विसरू नका, त्यांचा कधी अवमान करू नका, त्यांना कमी लेखू नका. पण त्याचबरोबर धर्मकार्याशी समरस व्हा. तुम्ही धर्मकार्याशी समरस झाल्याशिवाय अन्यथा पर्याय नाही. अन्य लोक असे सारखे येऊन गाराणी सांगत असतात की घरात शांतता नाही, घरात आनंद नाही, पैसा पुरत नाही. या सर्वांना मूळ कारण एकच आहे की आपण कुळधर्म विसरलो, कुलाचार विसरलो, कुल परंपरा विसरलो. हे आपण विसरता कामा नये. आपली कुलदेवता ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी देवता असते. तिची जी काही सेवा असेल, परंपरा असेल, त्याप्रमाणे आपण केलंच पाहिजे. ते जर आपण नाही केलं तर देव जरी रुष्ट कधी झाला नाही तरी संतुष्ट झालेला दिसत नाही. संतुष्ट तो केव्हा होतो? जेव्हा तुम्ही त्याची सेवा करता, कधीही त्यात खंड करीत नाही, तेव्हा तो संतुष्ट होतो आणि आपल्याला पाहिजे त्या गोष्टी देऊ शकतो. आता मी परवापासून इथे आलेलो आहे. अनेक लोकांच्या याच तक्रारी आहेत. त्यांना असे कोणी महाराज पाहिले की त्यांना वाटतं की काय काय यांना सांगू आणि काय काय नको असं होतं. पण ह्याला मूळ कारण एकच आहे की आपण धर्म विसरलो. धर्म हा मूलतः एकच असतो, तो आचरणाने भिन्न वाटतो. यामध्ये जे काही पंथ आहेत हे जरी निराळ्या पद्धतीने आचरित असले तरी धर्म हा एकच असतो. आचरणाने तो भिन्न वाटतो. तेव्हा आपण ह्या परमात्म्याची आठवण ठेवावी, त्याची सेवा करावी, त्याच्यावर श्रद्धा ठेवावी आणि हे सगळे दोष निघून जाण्यासाठी साधू पुरुषांचं अवश्य दर्शन घ्यावं. त्यांच्या आशीर्वादाने न कळत का होईना एक शक्ती प्राप्त होते आणि ती शक्ती आपल्याला जीवदान देते. साधू पुरुषांची संख्या या भारतात काही कमी नाही. भा म्हणजे ज्ञान असलेले लोक. भारत आता ज्ञान असलेले लोक म्हणजे याचा अर्थ असा की त्यांचा दर्जा मोठा आहे. त्यांना हे काही कालापुरतं समजत नसेल, पण जर समजून घेतलं आणि जर परमार्थ केला तर निश्चित त्यांना मनशांती लाभेल. याकरिता गुरूंची अत्यंत आवश्यकता असते. तुमचे पूर्वी कोणाचे गुरु असतील त्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही. त्यांची सेवा करा, त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांच्या सेवेचा लाभ घ्या, त्यातूनही तुम्हाला मनशांती लाभेल. पण आम्ही हे जे कार्य हाती घेतलेले आहे हे कार्य शेवटी संस्थेतर्फे करावं लागतं, ट्रस्टतर्फे करावं लागतं, त्याच्याशिवाय त्याला पर्याय नसतो. आजकाल सरकारी योजना अशा आहेत की देणगीसुद्धा लोक देताना 10 वेळा विचार करतात की ही देणगी द्यायची की नाही. पण देणगी द्यायला काही हरकत नाही. तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही ते देवाला अर्पण करा. ही संस्था कार्य करत आहे, मी कार्य करत नाही, मी फक्त निमित्त मात्र आहे. त्यामध्ये फक्त सूचना काय द्यायच्या असतील तेवढंच काम माझ्याकडे आहे. बाकी कर्तव्यासाठी सत्संग मंडळाची स्थापना केलेली आहे मी. तुम्ही कार्यकर्ते व्हावं आणि जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा करावी. अधिष्ठानासाठी काही नाही म्हटलं तरी त्याची आवश्यकता असते. पुढच्या काळात जेवढे विद्यार्थी आपल्याला वाढवता येतील तेवढे वाढवले पाहिजेत आणि हे वेदकार्य अखंड चालू राहिलं पाहिजे. हे अखंड कार्य जसजसं चालू राहील, हे एका ठिकाणी चालू राहून चालत नाही, अनेक ठिकाणी हे कार्य व्हावं लागतं. आज सकाळीच मी एक उदाहरण ऐकलं की त्यांची पाठशाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. याला मूळ राजाश्रय नाही आणि लोकाश्रयही पण राहिला नाही. लोकांना त्या वेदांबद्दल काहीही वाटत नाही. आपले धर्मग्रंथ वेद आहेत आणि उपग्रंथ मग भरपूर आहेत. वेदांपासून शास्त्र, शास्त्रापासून उपनिषद, उपनिषदांपासून ग्रंथ, ग्रंथानंतर पोथ्या, पोथ्यांनंतर स्तोत्रे आणि आजकाल वर्तमानपत्र आहे. पहा, वेदांपासून आपण किती खाली खाली येत चाललो आहोत ह्याचं उदाहरण आहे हे. हल्ली वर्तमानपत्र अगदी प्रत्येक जण वाचल्याशिवाय राहत नाही, पण एखादं स्तोत्र म्हणायचं म्हटलं की त्यांना ते शक्य होत नाही. एकतर संस्कृतही येत नाही आणि वाचायलाही जमत नाही. आपण वाचायला सांगितलं की ते वेळ नाही म्हणून सांगतात. आता वेळ नाही म्हणून कसं चालायचं? आपल्या देवाचं अधिष्ठान देव हा सर्वत्र भरलेला असतो. तो कुठेही सापडत नाही असं होत नाही, तर सर्व ठिकाणी त्याचा वास असतो आणि त्यामुळेच हे लोक निर्माण होतात. वेदमंत्रांमुळे साधू पुरुषांची निर्मिती होते. साधू पुरुष हा जन्माने यावा लागतो, तो नंतर साधू होऊन काही उपयोग नसतो. जन्माने तो आला म्हणजे ती ईश्वराची कृपा असते आणि ते जे हे लोक कार्य करतात या कार्यातून शक्ती निर्माण होते आणि तुमच्यासारख्या असंख्य लोकांना त्या शक्तीचा निश्चित अनुभव येतो. आज तुम्ही लोक जे जमलेले आहात ते माझे दोन शब्द ऐकण्यासाठी जमलेले आहात. मी माझ्या कार्याची पद्धत आपल्याला सांगितलेली आहे. तेव्हा ज्यांना ज्यांना शक्य होईल, कुणावर ही शक्ती नाही, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांच्या योग्यतेच्या पावत्या फाडाव्यात.
पावत्या दिल्याशिवाय मात्र पैसे देऊ नका. आधी पावती घ्या, मग पैसे द्या. असं केलं तरी चालण्यासारखं आहे, पण पावतीशिवाय पैसे कोणालाही देऊ नका. आणि ह्या कार्याला जेवढं तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करा. मी आज 40 वर्ष वाडीला येतोय. थोडा थोडका काळ लोटलेला नाही, पण सांगलीकरांनी कधी ओळख करून घेतलीच नाही. आता त्यांना माहिती नसेल हे खरंच आहे. आज 40 वर्ष वाडीला येतोय मी. हे कुलकर्णी, PK Kulkarni वगैरे लोक जेव्हा मला भेटले तेव्हा त्यांना सांगितलं की सांगलीला पण सत्संग स्थापन करा, म्हणजे आम्हाला कार्य करायला सोपं जाईल. म्हणून खरं मी मुक्काम केला, नाहीतर मी सहसा कुठे मुक्काम करीत नाही. मी बरे, माझे कार्य बरं, आणि त्याकरिता मी इथे आलो आहे. तुम्ही दोन शब्द माझे ऐकलेले आहेत. तुम्हाला कर्तव्याची मी जाण करून दिलेली आहे. तुम्हाला धर्म आचरता आला नाही तरी धर्मकार्यासाठी मदत करा. जेवढी तुम्ही मदत कराल तेवढं धर्मकार्य मोठं होईल. त्यात तुम्हालाही श्रेय आहेच. दानाशिवाय मनशांती कधीही लाभत नाही, वैराग्याशिवाय मनशांती लाभत नाही. तेव्हा दान करणं हे अतिशय गरजेचं आहे. पुष्कळ लोकांच्या तक्रारी असतात की आम्हाला मनशांती लाभत नाही, घरामध्ये कटकटी असतात, कारणं निरनिराळी असू शकतील, पण दान करणं हे मनशांतीचं लक्षण आहे. आणि दान करताना सत्पात्री करायचं म्हणजे अशा ठिकाणी करायचं. सत्पात्र या शब्दाचा अर्थ लोक निरनिराळा काढतात, पण तसं नाही. ते सत्पात्री दान करायचं म्हणजे ज्या ठिकाणी वेदाध्ययन चालू आहे, वेदविद्या शिकवली जाते, अध्ययन केलं जातं, त्या ठिकाणी दान करायचं, त्याला सत्पात्र दान म्हणतात. ब्राह्मणांना दान करतोच आपण, कर्म करून घेतल्यावर दान करतोच, त्यात काही मोठं अवघड नाही. पण अशा ठिकाणी जर दान केलं तर ते सत्पात्री दान होईल आणि तुम्हालाही मनशांती लाभेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.